शेतकरी मित्रांनो, आंबा बागेची लागवड आपण केल्यानंतर आपल्याला एक सरासरी महिन्याभरात सुरुवातीला आपल्याला सोड पाणी द्यायचे आहेत आणि नंतर एक महिन्याभरात आपल्याला ड्रीप टाकायला लागतं. तर सुरुवातीची सोड पाणी महत्त्वाचे आहेत, म्हणजे पाठाने पाणी दिल्यामुळे जमिनीची माती आणि आपण जी लावलेली झाडं आहेत त्याच्या पिशवीतली माती एकरूप होते आणि झाडांना लवकर सफेद मुळी फुटते आणि झाडं लवकर फुटवा काढतात. त्याच्यानंतर सहसा आपण ड्रीप टाकतो. ड्रीप इरिगेशन किंवा ठिबक सिंचन टाकण्यामागे आपलं स्पेसिफिकेशन काय असावं, तर इथे जर आपण पाहिलं तर एक सरासरी आपण वीस एम एमची ही सोळा एम एमची लॅटरल घेतलेली आहे. आपण वीस एम एमची लॅटरलसुद्धा टाकू शकता. आपण ह्याच्यामध्ये थोडी खर्चात बचत करू नका. ही लॅटरल जी आहे आपण ती जैन कंपनीची फळबागेसाठी जी वापरली जाते ती वापरलेली आहे, जेणेकरून आपल्याला हिची लाईफ आहे किंवा ह्याचं जे आयुष्यमान आहे ते एक सरासरी दहा ते बारा वर्षापर्यंत मिळतं. आणि त्याच्यावरती आपण जो हा डिस्चार्ज लावलेला आहे, हा जर डिस्चार्ज आपण बघितला, हा एक सरासरी चौदा लिटर प्रति तास एवढा डिस्चार्ज आहे आणि हा डिस्चार्ज आपण आता एका झाडाला एक असा लावलेला आहे. भविष्यात जेव्हा आपल्याला पाण्याची गरज वाढेल तेव्हा आपण हा डिस्चार्ज वाढवणार आहे किंवा एका झाडाला दोन किंवा तीन डिस्चार्ज असे आपण ठेवू शकतो. किंवा अगदी शक्य झालं, आपली खर्च करण्याची ताकद असेल तर आपण एका झाडाला दुसऱ्या साईडने म्हणजे दोन्ही साईडने डबल लॅटरल वापरून सुद्धा आपण ड्रीप टाकू शकता, जेणेकरून झाडाची पाण्याची गरज भागवली जाईल.